तर गुड इव्हनिंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आपण आज आलो होतो सकाळी एक 12-12:30 वाजता आलतो लोणंदला. मग लोणंदला आपलं असंच फिरत फिरत आलो होतो, जरा घरी पण काम होतं, त्याच्यामुळं मग काय गाडी भरायचा काय विचार नव्हता, पण भेटला माल मग म्हणून मग आलो मग निघून. कपडे वगैरे तर आलतो घालून, आपलं असं आलतो फिरायला लोणंदला, माल भेटला मग म्हणलं चला मग जाऊया भरायला. आणि त्यात आपली गाडी शुक्रवारपासून उभी होती ना, त्याच्यामुळं मग निवांतच होतो घरी. मग म्हणलं चला आता भेटलाय माल तर जाऊया. मग घाई गडबडीत आलो इथं, गणाभाऊन दोघं जण आलो. आल्यावरती ते बुकिंगवाला म्हणला की गाडी तुम्हाला पॅक करावं लागेल. मग इथं आल्यावरती गाडी वगैरे पॅक केली सगळं, आणि आता मग भरून बिरून झाली गाडी आणि इथंच लावली साईडला पार्किंगला. इकडे टू व्हीलर पार्किंग आहे आणि इकडे आपण थांबलेलो आहे. मग आता बघू, आता एंट्री वगैरे झाली आपली आणि आता निघायचं आपल्या पुढच्या प्रवासाला. तर भावांनो, आता आपली गाडी झाली शिरवळमधनं गोदरेज कंपनीमधनं लोडिंग, आणि आता आपण निघाले परत ना. आता हा रोड जे आहे, हा रोड आहे आपला सातारा मुंबई रोड आहे हा. मग आता आपलं काय झालं, काल आपण सकाळी तर निवांत झालतो लोणंदला, कारण पुढं पण 2-3 गाड्या होत्या, त्याच्यामुळं मग असं झालतो जरा थोडंफार काम होतं लोणंदमध्ये, त्याच्यामुळं आलतो. आणि मग काय झालं, ज्या पुढच्या नंबरातल्या गाड्या होत्या ते गाडीवाले म्हणले की आम्ही काही जाणार नाही भरायला. मग आपल्याला पसंत पडला माल, मग आपण आलो भरायला. मग आता भरायला आलतो आणि कपडे वगैरे सगळं, स्वेटर वगैरे सगळं घरीच राहिले. आणि विषय असा झाला की आता आपण खंडाळा वगैरे भरला की मग आपण एक जण लोडिंग करायला जातो आणि एक जण करून डबा वगैरे घेऊन येतो. मग आता यावेळेस काय झालं, आता शिरवळला भरायचं म्हटल्यावरती परत संध्याकाळी सोडाय वगैरे कोण येणार, त्याच्यामुळे मग म्हणलं मग दोघंच बरोबर आलो घराबाहेर दोघं. मग आता आज तर काय मग बाहेरच जेवण वगैरे करायला लागणार आहे. बघू मग आता जिथं आपल्याला हॉटेल वगैरे भेटेल तिथं मग आता जेवण वगैरे करायचं, मग परत इथं पुढं मग आपला भिवंडीला प्रवास सुरू करायचा. तर भावांनो, आता आपण पुणा सिटी वगैरे पास करून आलेलो आहे आणि ही डॉमिनोज आहे पुढं, आणि हा आपला मुंबई सातारा एक्सप्रेस, मुंबई एक्सप्रेस आहे हा. तर आपला विषय झालता असा की पार्टीवाला आपल्याला म्हणला होता, म्हणजे गोडाऊनमधून फोन आलता की गाडी मला अर्जंट आहे म्हणून इथं ट्रान्सपोर्टवाल्यांना सांगितलं होतं, म्हणून त्याच्यामुळे आपण निघालो डायरेक्ट. पण आता विषय असा झाला की त्यांचा फोन आलता, ते म्हणले की मग सकाळी निवांत या, एक 9 वाजेपर्यंत त्यांना बोलावले. मग आता मग आता इथंच थांबायचं, इथं पुढं दिसतंय गाडी बघा, इथं पुढं पार्किंग करायचं. आता इथं मागं अंडा भुर्जी वगैरे काही ना काहीतरी खायचं आता.
कारण एक्सप्रेसला आत्ता भरपूर गर्दी होती. आपण किवळ्याला थांबतो तिथं जेवायला, तिथं भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळं मग तिकडं काही थांबलो नाही. आणि उगं मग उगं घाई गडबडीत फोर व्हीलरवाले लय घाई गडबड करतात, त्याच्यामुळं म्हणलं मग नको उगं मग तिथं थांबायला. मग आता इथं थांबलो. आता इथं बुर्जी पावाचं टपरी आहे एक, मग इथं बुर्जी पाव खायचा आता निवांत. आणि मग इथं झोपायचं जरा निवांत आणि मग निघायचं मग येत नाही 3-4 वाजता. 3-4 वाजता निघालं की काही डोक्याला ताप नाही, झोप पण होती आणि ट्रॅफिक पण सगळं निघून जाते तोपर्यंत. आणि इथं कसं आहे या पार्किंगला, इथं चोरीचं वगैरे काही टेन्शन नाही आणि काय नाही. इथं वॉचमन वगैरे असतात आणि आपण सांगाल त्या टायमिंगला आपलं ते शिंदे मामा इथं ते उठवतात आपलं. 2ला सांगितलं 2ला उठवतात, 4ला सांगितलं 4ला उठवतात, ज्या टायमिंगला सांगेल त्या टायमिंगला आपल्याला उठवतात ती. त्याच्यामुळे इथं या पार्किंगला काही टेन्शन नाही. तर भावांनो, आपण रात्री 9 वाजता होतो याच्यावरती तळेगावच्या इथं मॅकडॉनल्ड्सला, कारण तिथं होतं हॉटेल बंद होतं रात्री, मग तिथं काही थांबलो नाही. मग तिथून 9ला निघालो आणि घाटाच्या खाली आलो. घाटाच्या खाली येऊन आपलं ते नावा काहीतरी नाव आहे त्याचं टर्मिनल, घाटाच्या खाली टर्मिनलला येऊन झोपलो होतो 11 वाजता. मग 11 वाजता झोपलो निवांत. मग 11 ते आता वाजले बघा 5. आता 5 वाजता उठलोय, आपलं केलंय परत प्रवासाला सुरू, चहा वगैरे प्यायला निघालो आपण परत. आता सायधाऱ्याला तर आपण कधी गेलो नाही. 2-3 जोडीदार गेलो आपल्या तिकडं. मग त्यांना आपण विचारलंय की बाबा सायधारा कुठे आहे म्हणून, तर त्यांना सांगितलंय वडापाव पुढे आपल्या टोल नाका पडघ्याचा टोल नाका आहे त्याच्या पुढं जाऊन आहे म्हटले तिथे 1-2-3 किलोमीटर. आता बघू आता मग काय 2-3 जोडीदार पण म्हणलं होतं की बाबा गाडी खाली होत नाही, काय नाही, काय नाही, 2-2 3-3 दिवस गाडी खाली होत नाही. तर बघूया आपण आता आपलं काय होतंय काय नशिबात आहे आपलं बघूया. तर त्यासाठी आपल्याला आणि 2-3 गाड्या मागणं करून येणार आहे त्या. मग त्या ह्याच्या आतमध्ये आपल्याला तरी पुढे गेलं पाहिजे. तरी आपण झोपलोय म्हणा, पण गेले असतात पुढे गाड्या, ते काय आपल्याला माहित नाही गेलेत का नाही गाड्या पुढं, पण तरी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे जायचा लवकर. तर बघू आता पुढे ट्रॅफिक लागते काय लागते अजून. तर भावांनो, आता आपण आलोय नाशिक रोडला आणि इथं आता इथंच पुढं पडघा राहिला. इथनं एक 5-6 किलोमीटर राहिला असेल ना पडघा. सकाळचा आता ट्रॅफिक वगैरे काय नाही, सगळा रस्ता मोकळा आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही अजिबात. गाड्या पण कमी आहेत आणि रस्त्याचे कामं चालल्यात जरा. आणि आपण इकडं पहिल्यांदा चाललोय, पहिल्यांदा इकडं आलोच नाही अजिबात. मग आता बघू कसं काय विषय होतोय, काय विचारावं लागेल कोणाला कोणाला.
जायचं विचारत विचारत कुणाला ना कोणाला तरी, कारण आपण हा माल नाही भरला पहिला कधी. तर बघू आता किती अजून कुठे आहे, कसं काय गोडाऊन तर माहित नाही आपल्याला. वडप्याच्या पोलीस स्टेशनच्या पुढं सांगितलंय कुठंतरी आहे म्हणून. आता बघायचं, मॅपला पण दाखवते, पण काही मॅपचं लोकेशन कधी कधी खोटं पण असतंय ना, त्याच्यामुळं मग मॅप न लावता आपलं मग जायचं विचारत कुणाला तरी, तिथल्या प्रॉपरच्या माणसाला विचारायचं आणि जायचं आपलं. रस्त्याची कामं चालल्यात कुठं कुठं, सिंगल सिंगल गाड्या पास होतात कुठं ना कुठं तरी. तर भावांना आता आपण आलो इथं साईधारा लॉजिस्टिकला आणि हा रस्ता आहे ना, इथं साईडला लावली गाडी, कारण की इकडं पुढं दिसतं तिथं एक 7-8-10 गाड्या आल्या त्या पुढं. भरपूरच गाड्या वगैरे इथे इथं अनलोडिंगला आल्या इथं. आणि इथून दिसतोय बघा बोर्ड त्यांचा पुढं गोदरेजचा, गोदरेज कंपनीचाच गोडाऊन आहे. मग आता बघूया आता किती गाड्या आहेत आपल्या पुढं, काय कसं काय किती कधी खाली करायला घेतात. आता गाणा भाऊ गेला आपला एंट्री करायला गेटवरती इकडं. मग आता बघूया आता किती वाजता बोलावतात, काय करतात. नंबर वगैरे बिलावरती लिहून दिला आता आणि बोलावतील तेव्हा मग करायचं अनलोडिंग आता. तर भावांनो आता आपली गाडी वगैरे लावली खाली करायला. एक 10 वाजून 10 मिनिटांनी त्यांना गाडी घेतली आपली खाली करायला. आणि आता मग चाललंय खाली करायचं. आणि लय म्हणजे 2-3 जणांना मी विचारलं होतं की बाबा ते भरून आलते पहिले की इथं गाडी लवकर खाली होत नाही काय नाही. मग आता आपण भरून आणतो, ते भरून आलं ते AC आणि आपण आलो ACचं म्हणजे साहित्य वगैरे ते दुरुस्तीचं मटेरियल आहे. तर आपली काय सकाळ सकाळ लावली गाडी खाली करायला. माझा जोडीदार आला होता, ते 3 दिवस इथं थांबला होता, त्याच्यामुळं ते म्हणले होते तुला मग आता थांबावं लागेल असं तसं. पण नाही, देवाच्या दयेनं आपल्याला आज काय मुक्काम वगैरे काय करायला लागला नाही. झाली गाडी पण खाली, आता पहिली डिलिव्हरी झाली आहे. आणि हे पुढचं गोडाऊन आहे, ह्या गोडाऊनच्या पलीकडच्या साईडला जायचं आहे आपल्याला दुसरी डिलिव्हरी खाली करायला.
एवढी मोठी जी गोडाऊन आहेत आपल्याकडचं, एका गोडाऊनमध्ये अख्खं एक गाव बसेल असं मोठं गोडाऊन आहे. चालतंय, चला मग आता इथनं खाली करून मग आपल्या परत ना पुढच्या डिलिव्हरीला गेलं पाहिजे. भरपूर गाड्या आल्या त्या इथं, भरपूर म्हणजे एवढ्या ज्या आल्यात शिरळवरनं गाड्या का नाही आपल्याबरोबर आलत्या एक दोन तीन गाड्या, त्या पण त्या गाड्या दुसऱ्या दुसऱ्या गोडाऊन आहेत कुठं कुठं, म्हणजे इकडं इथं 10 ते 12 गल्ल्या आहेत त्या. तर 10 ते 12 गल्ल्यामध्ये ते गेले कुठं ना कुठं तरी. तर चला मग आता घेऊया आपली गाडी आता खाली करून घेऊन बघू मालाचं बघितलं पाहिजे रिटर्नला फिरायला आपल्याला. तर भावांनो आता आपण आलोय गोडाऊनला दुसऱ्या आणि गाडी लावली खाली करायला. इकडं आपल्या आधी आलेल्या गाड्या आहेत त्या, ह्यांचं मटेरियल का अर्जंट नाही. हां दोन आहे ते ना शेवटला गेला की दोन असतील मग. हां आता लावली इकडे गाडी भरायला, इकडे माळातच एकदम सगळं कंपनी. बघू आता इथं चाललंय मालाचा दुसरा आता. तर भावांनो आपली पलीकडे गाडी लावली होती खाली करायला, तिथं कमसे कम एक 10 ते एक अर्धा पाऊण तास गेला तिकडं. आणि आता इथं दुसऱ्या ठिकाणी आलोय, तर इथं आता किती आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागणार आहे इथं. तर आपण इथं दुसऱ्या ठिकाणी आलो, इथं आपल्याला 10 ते 15 मिनिट लागणार आहेत, कारण इथलं 30 ते 35 बॉक्स आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आता खाली करायला म्हणजे इथं लागेल एक 15 मिनिट लागतील खाली करायला, काही विषय नाही. भरपूर जण म्हणलेले की बाबा गाडी खाली होत नाही, खाली होत नाही, पण आपली झाली आज वन डे म्हणजे 12च्या आतमध्ये झाली खाली. आणि आता चाललंय माल शोधायचं, तर बघूया आता मालाचं कसं काय होतंय, काय विषय होतोय मालाचा. सगळ्या ट्रान्सपोर्टरना फोन केलाय, पण बघूया आता नशिबात कुठला आपल्या माल भेटतोय कसं काय काय. फोन तर लावून ठेवलेत आपण, पण बघूया आता आपल्याला इथनं माल भेटतोय, भिवंडीतनं भेटतोय का तळोजातनं भेटतोय का शिळफाट्यातनं भेटतोय. चालतंय मग, चालत परत एकदा आपण बघूया आता मालाचं काय होतंय कसं काय. तर भावांना आता आपली गाडी वगैरे झाली खाली आणि आता आपल्या इथनं मालाचं पण झालेलं आहे जुगाड. इथून आता आपल्याला जायचं शिळफाट्याला. शिळफाटा कमसे कम इथनं एक 20 ते 25 नाही 50 किलोमीटर इथून असेल शिळफाटा. मग शिळफाट्यावरून आपल्याला करायचं आहे पाडळीला टायर लोडिंग. आपण मागच्या वेळेस केलं होतं टायर, ती गाडी ओपन करून. आता गाडी आपली पॅक आहे, पण ओपन करायला लागणार आहे. तर बघूया आता मग ओपन करायला लागणार आहे गाडी. मध्ये आता बोलावलं त्यांना 1-2 वाजेपर्यंत बोलावलं टायर लोडिंग करायला. JCB करतात, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही, ते काय होतंय लवकर. आपलं गणाभाव गेलाय आपलं हे आणायला, आपलं रिसिव्ह कॉपी वगैरे पोच आणायला गेलाय, त्याच्यामुळे आता इथे एक 5-10 मिनिट लागतील. आता जाळी मारायची मागणं की आता निघायचं आपलं थाटात ऐकून असं जावं लागेल आता. तर बघूया भावांनो, चला आता मग पुढच्या लोडिंगचं आता बघूया.
तर भावांनो, आता आपली गाडी वगैरे झाली खाली आणि आपला गाणा भाव गेला रिसिव्ह कॉपी आणायला. मग आता रिसिव्ह कॉपी आणली की मग आपल्याला निघायचं परत ना पुढच्या प्रवासाला. पण ते रिसिव्ह कॉपीचा काहीतरी विषय झाला वाटतं, काहीतरी 2-3 बॉक्स जास्त का कमी काहीतरी आलं, त्याच्यामुळं लागणार आहे टायमिंग एक लागेल 10-1 मिनटं लागतील म्हणून सांगितलं आहे वॉचमनना. मग काय तोपर्यंत मग इकडे लावली साईडला पार्किंगला गाडी. बघू आता मग गाणा भावना रिसिव्ह कॉपी आणलं की मग निघायचं पुढचं लोडिंग करायला आपण.
तर भावांनो, आपण आज केली वडप्याला गाडी खाली आणि वडप्याला खाली करून आता आपलं भरायचं झालं नियोजन. काय पोहोचवून लगेच भेटली तिथं वडप्याला आपल्याला. आणि आता निघाले आपण तालुक्याला आपल्या ह्याला शिरफाट्याला भरायचं होतं आपल्या पाडळीच्या डायरेक्ट. मग आता आपण आलोय पुढं आणि आता भिवंडीच्या मागे जरा आपल्याला लागले आता ट्रॅफिक आहे जरा, एवढं जास्त नाही ट्रॅफिक, पण थोडं थोडंच आहे, पण आहे त्यातलं त्यात बरं आहे ट्रॅफिक जरा. आणि आता तो इंटर सुटली त्याच्यामुळं पण झालं असेल ट्रॅफिक. आपल्याला आता बोलावलं तर परत बोलावले का 1.5 ते 2 वाजेपर्यंत बोलावले, त्याच्यामुळे आपण आता लवकर जायचा प्रयत्न करायचं. आता वाजलेलं 12:30. बघूया आपल्याला किती वेळ लागते. आता शिरफाटा ट्रॅफिक लागतंय का कसं काय, आता भिवंडीच्या ट्रॅफिक लागतंय. बघूया आपण आता लवकर पोहोचायचा प्रयत्न करायचा आपल्याला. बघू आपलं किती तरी होते.